प्राची सचिन कवळे हिच्याबद्दल सांगायचं म्हणजे Pimpri Chinchwad महापालिकेचा शिक्षणाचा जल्लोष पर्व 2 या कार्यक्रमामध्ये वक्तृत्व स्पर्धेत तिने प्रथम क्रमांक केला. तसेच इतक्या लहान वयातही ती अगदी उत्कृष्ट असे सूत्रसंचालन करते.
की आज सांगावाच्या वर्धापन दिनानिमित्त मी असं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे की ज्या विद्यार्थ्यांचा आपण सन्मान करू त्यांनी 1 मिनिटं बोललं पाहिजे. तर कशावर बोलायचं? घरातून शाळेत जाईपर्यंत जे जे त्यांनी ऑब्झर्व केलं समाजामध्ये आणि शाळेतून घरी येईपर्यंत जे रस्त्याने समाजात त्यांना जे वाटलं, ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या देखील बोलल्या पाहिजे, ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या देखील बोलल्या पाहिजे, ज्या सुधारणा व्हायला पाहिजे त्यांना वाटतंय एक विद्यार्थी म्हणून किंवा आपल्या देशाचं भावी नागरिक म्हणून, तर 2 मिनिटं बोलावं अशी एक कन्सेप्ट ठेवली होती सर.
आपल्या Sangava न्यूजचा हे टॅगलाईनच अशी की राईट टू एक्सप्रेस. तर तिला समाजातल्या जे काय ती बघती, जे निरीक्षण करते, त्याबद्दल जे एक्सप्रेस वाटते तिने मोकळ्या मनाने सांगावं.
नमस्कार, माझं नाव प्राची सचिन कवळे. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. आता मी इथं घरापासून जाते ना, तेव्हा मला एक असं म्हणजे एक ओढा आहे, म्हणजे असं गटरसारखं आहे तिथं, आणि तिथंच एक पाणीपुरीचा ठेला लागतो आणि तिथंच असे सर्व लोक जमतात आणि तिथं पाणीपुरी वगैरे खातात. पण ते त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे मला असं वाटतं. त्यामुळं ती पण एक समस्याच आहे. आणि पाण्याची पण समस्या आहे. जसं की मी कॉलनीत पण बघितलंय बऱ्याच वेळा, मोटर आता पाणी येतं नळाला आणि ते मोटर वगैरे सुरू करतात आणि लक्ष ठेवत नाही की पाणी वायाला जाते, म्हणजे पाणी टाकी भरते तरी पाणी वायाला जातं आणि ते केव्हाचे केव्हा बंद करतात.
यानंतर कबड्डीमध्ये राज्यस्तरीय स्पर्धेत अगदी कमी वयात कबड्डी खेळातून अष्टपैलू खेळाडू असणारी पल्लवी बाळू गायकवाड हिला विनंती करतो की तिने सत्कार स्वीकारण्यासाठी आहे. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की सर्वांच्या हस्ते तिचा सत्कार करावा.
नमस्कार, माझं नाव पल्लवी बाळू गायकवाड. आमचं ग्राउंड आहे ना, आमच्या आता मध्ये प्रॅक्टिस चालू होती, आमच्या मॅचेस होत्या ना, मग आमचं ग्राउंड वरला असायचं, तर आमच्यापाशी मॅटचा हॉल आहे, पण ते त्यांच्यापाशी असायचं. म्हणजे आम्हाला प्रॅक्टिस करायला जागा नसायची, तर वनदेवनगरला जायचं बोललं तर तिथं खूप लांब रस्ता आहे तो, आणि म्हणून हे आमची कॉलनी आहे ना, तिथं वरचं सगळीकडे कचरा असायचा, तर घाण असते तिथं.
यानंतर अगदी कमी वयात उत्कृष्ट उत्कृष्ट सूत्रसंचालन करणारा, व्याख्यान देणारा, तसेच उत्कृष्ट शाहीर असणारा आणि महापालिकेतील आयुक्त अधिकारी यांच्या समोर स्वतः शिक्षक बनून त्यांना शिकवलेला चिरंजीव परमवीर परमेश्वर आव्हाड.
माझं नाव परमवीर खंडावहाड. आज Sangava News या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम तर त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि यांच्या निमित्ताने आज आम्हाला या ठिकाणी समस्या सांगण्याची संधी मिळाली आहे. तर समस्या ही ज्यावेळेस मी शाळेतून घरी जात असतो तर त्यावेळेस रस्त्यावर जे आहेत दोन्ही बाजूला असे ट्रॅव्हल्स, बस, लक्झरी या थांबलेल्या असतात. तर त्यामुळे रस्त्याची जी जागा आहे ना तर ती कमी राहते आणि त्यामुळे तिथं गर्दी होते आणि त्यांनी अपघात होण्याची शक्यता आहे. तर सर्वप्रथम तर त्या ज्या गाड्या आहेत ना त्या काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्यावेळेस पाहतो तर तिथं जे कमी वयाचे 18 पण नाहीये ते गाडी चालवतात, ती बी तिघं तिघं जातात आणि त्यांच्या गाडीचा आवाज एवढा कर्कश असतो ना की त्यामुळे तिथल्या लोकांना त्रास देखील होतो आणि हेल्मेट देखील लावत नाहीत आणि तिघं तिघं गाडी चालवतात आणि मोबाईल देखील वापरतात गाडी चालवत असताना. आणि शाळेच्या थोडं पुढे गेलं तर तिथं एक कचरा डेपो आहे, तर तिथून अतिशय घाण वास येतो. तर तिथं जे राहणारे जे लोक आहेत त्यांना देखील खूप त्रास होतो. तर माझं म्हणणं आहे की त्याची जी विल्हेवाट आहे ती एकतर दुसऱ्या ठिकाणी करावी ज्या ठिकाणी लोकसंख्या कमी असेल आणि त्याची विल्हेवाट ही नीट प्रकारे लावता येईल. एवढे बोलून थांबतो, धन्यवाद.
बघा, अतिशय उत्कृष्ट शब्दात या विद्यार्थ्यांनी त्यांना जाणवणाऱ्या समस्या बोलून दाखवल्यात. आपण या देशाचे जबाबदार नागरिक आहे आणि आपलं कर्तव्य आहे की येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी चांगलं काहीतरी करून दाखवणं, चांगलं काहीतरी ठेवणं ही आपली जबाबदारी आहे आणि आपण सर्वांनी त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत.
परमवीरनी जी काय समस्या मांडली होती की आपल्या थेरगावमध्ये हा थेरगाव फाटा ते तिकडला थेरगावचा चौक, तो थेरगाव फाटा, हा या रोडवरती दुतर्फा प्रचंड गाड्या असतात, मोठमोठ्या बस आहेत, मोठमोठ्या ट्रक आहेत, खाजगी आहेत आणि खरंच त्याचा आहे की एवढा मोठा महानगरपालिकेने आपला रस्ता तयार केला, एकदम ॲक्युरेट समस्या त्यांनी मांडली सर. आणि हेच मला माहिती करून घ्यायचं होतं की विद्यार्थ्यांच्या मनात काय आहे, आता त्याचा दुष्परिणाम काय आहे, तिथं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढणार आहे, ऑलरेडी मोठा रस्ता अरुंद झाला आहे आणि दररोज जे काय आपले महानगरपालिकेचे साफसफाई करणारे कर्मचारी आहेत त्यांना रस्ता साफसफाई करता येत नाही. या सगळ्या समस्या आहेत आणि परमवीरकडून आल्या एक लहान मुलांकडून, खरं म्हणजे यांच्याकडून आल्या तर Sangava सातत्याने याचा पाठपुरावा करेल आणि ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करेल.